घट्ट आणि फेसाळता रस म्हणजे gaarwa Crusher. भारतातील सर्वोत्तम रसवंती मशीनचे निर्माते gaarwa Machines घेऊन येत आहे Gaarwa Crusher. Heavy duty motor, industill ग्रेडचा gearbox आणि दमदार स्टील बॉडी असलेलं हे मशीन आपल्या रसवंती गृहाची शान वाढवण्यासाठी सज्ज आहे. एकाच वेळेस अनेक ऊस जाण्याची क्षमता, दमदार फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलचे रोलर्स आणि त्याचबरोबर मेंटेनन्स फ्री अशा बेअरिंग टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण हे मशीन हजारो ग्लासचा धंदा करण्यासाठी बनवलेला आहे. तुम्ही रोजच्या रोज हजारो ग्लासचा तुमचा धंदा असेल, तुमचा धंदा वाढत असेल, तुम्ही हे मशीन घेऊन आपला धंदा चालू करू शकता. प्रचंड नफा आहे या व्यवसायामध्ये. त्याचबरोबर गारवाची विश्वासार्हता या मशीनच्या मागे लागते. तुम्हाला सर्व्हिसची पूर्ण खात्री देते, तुम्हाला मशीनच्या लाँग लाईफची खात्री देते आणि गारवासारखा ब्रँड आपल्या दुकानासोबत जोडला जातो. तर आजच प्रत्येक रसवंती व्यावसायिकाने एकदा ह्या क्रशरचा डेमो बघा आणि आता सवलतीच्या दरात हे क्रशर उपलब्ध आहे. तर आजच आपलं बुकिंग करा आणि या येत्या उन्हाळ्यामध्ये आपला नवीन रसवंती व्यवसाय चालू करा. धन्यवाद.